नमस्कार, रॉयल कारभारीन या आपल्या मराठी चॅनलवर मी तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. आपल्या चॅनलवरील कथा जर तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच सबस्क्राईब करा चॅनलला. अक्षय सानवी भाग 8. अक्षय, सानवी, कुणाल, काव्या चौघेजणं एका चांगल्या हॉटेलमध्ये जेवायला गेले. त्यांना घरी यायला उशीरच झाला. ते घरी आल्यावर आईसाहेब म्हणाले, अरे काय हे अक्षय, किती उशीर? हो आईसाहेब, थोडासा उशीर झाला आम्हाला घरी यायला. आईसाहेब म्हणाल्या, या तुम्ही आधी आतमध्ये. आणि सानवीच्या हाताला काव्याने धरलं होतं, ती तिला हळूहळू मागून चालत आणत होती. आईसाहेब म्हणाल्या, तुम्ही दोघे पुढे आलात, काव्या कुठे आहे आणि सानवी? अक्षय म्हणाला, येत आहेत त्या. तेवढ्यात त्या दोघी आतमध्ये आल्या. आईसाहेब सानवीला म्हणाल्या, सानवी अगं काय झालं पायाला? सानवी म्हणाली, एवढं काही नाही झालं आईसाहेब, ते जरा मंदिराच्या भोवती दगड वगैरे होते, ते थोडे लागले आहेत पायाला. आणि अक्षय म्हणाला, थोडंसंच लागलंय आणि थोडंसंच रक्त येत होतं बरं का पायातून. आईसाहेब म्हणाले, अरे देवा, सानवी तू ये आधी बस इथे, मला बघू किती लागलंय. सानवी 2 मिनटं बसली आणि आईसाहेबांना म्हणाली, आईसाहेब मी जरा फ्रेश होऊन येते, म्हणजे मला थोडं बरं वाटेल, थकवा निघून जाईल जरा. आईसाहेब म्हणाल्या, हो ठीक आहे, तू जा सानवी, फ्रेश हो, मी रामूकडे गरम पाणी तबकात पाठवते, थोडेसे पाय शेक गरम पाण्याने, म्हणजे तुला थोडं बरं वाटेल. सानवी म्हणाली, हो आईसाहेब. आणि काव्या तिला रूममध्ये घेऊन गेली. अक्षयही त्याच्या रूममध्ये गेला, फ्रेश व्हायला गेला. अक्षयला सतत सानवीची काळजी वाटत होती. आईसाहेबांनी तिच्यासाठी गरम पाणी पाठवलं आणि सानवी पाय शेकत बसली आणि काव्या तिच्यासोबत गप्पा मारत होती. तेवढ्यात अक्षय तेथे आला आणि रूमच्या बाहेरच उभा राहिला आणि म्हणाला, अरे बापरे, ही काव्या अजून झोपली नाही की काय? याच्या समोर तर बोलायला गेलो नीट बोलता पण येणार नाही. आणि सानवीचंही लक्ष नव्हतं. अक्षयने तिला हातवारे करून दमला आणि अचानक तिचं लक्ष दरवाजाकडे गेलं. काव्या दरवाजाकडे पाठ करून बसली होती, त्यामुळे तिला काही तो दिसलाच नाही. आणि तो सानवीला खुणवत होता, तिला झोपू दे, शांत बस, जा, बास झाल्या गप्पा. आणि सानवी मुद्दाम काव्यासोबत आणखीनच गप्पा मारत होती आणि हसत होती, टाळ्या देत होती तिला. आणि अक्षय वैतागला आणि मनातच म्हणाला, कर कर, अजून एक दिवस मला काय सतवायचं आहे ना ते सतवून घे, नंतर तुला माझ्याकडेच यायचं आहे. आणि अक्षय तिथून निघून गेला त्याच्या बेडरूममध्ये झोपायला. आणि वर आल्यावर म्हणतो, मुद्दाम करत होतीस ना सानवी, आता मी पण मुद्दाम करणार. नवरा आला होता इतका भेटायला, तरीही जास्तच गप्पा मारत बसली काव्यासोबत. आणि सानवीला जरा पाय शेकल्यामुळे बरं वाटत होतं, थोडा आराम आला होता आणि जास्त दुखतही नव्हतं. सकाळ झाली आणि सगळे ब्रेकफास्टसाठी डायनिंग टेबलवर आले. सानवी तिचं आवरून हळूहळू चालत आली. देवघरात गेली आणि देवाच्या पाया पडल्या तिने आणि बाहेर आली. तेवढ्यात अक्षय खाली आला. आईसाहेबांना म्हणाला, आईसाहेब आज मला ऑफिसला जावंच लागणार आहे. खूप महत्त्वाची मीटिंग आहे. क्लायंट दुबईवरून येणार आहेत, त्यामुळे मला जाणं भाग आहे. तन्मय एकटा हँडल करू शकणार नाही. अक्षय त्याचा आवरूनच खाली आला होता. मी ब्रेकफास्ट करतो आणि लगेच निघतो. आईसाहेब म्हणाल्या, ठीक आहे अक्षय, जा तू. अक्षयने भराभरा नाश्ता केला. दादासाहेब अक्षयला तेवढ्यात म्हणाले, अक्षय कसं झालं दर्शन? अक्षय म्हणाला, खूप छान, मस्त झालं दादासाहेब. आणि सानवी ब्रेकफास्ट करण्यासाठी तिथे त्याच्या शेजारी बसायला आली. तेवढ्यात अक्षय आईसाहेबांना म्हणाला, आईसाहेब झालंय माझं, माझं पोट भरलंय, येतो मी. आणि सानवीला थोडं वाईट वाटलं. हे माझ्यावर चिडलेत का? नक्कीच चिडलेत. काल तेवढे माझ्या काळजीने मला भेटायला आले होते, पण मीच मुद्दाम केलं. सानवी वेडी आहेस तू, असं वागतात का? मनातच स्वतःला दोष देत होती सानवी. आईसाहेब पण ब्रेकफास्ट करायला बसल्या आणि तिला म्हणाल्या, काय मग सानवी, पाय बरा आहे ना? सानवी अक्षयच्या विचारात होती. मी शेजारी बसायला आले म्हणून पोटभर नाश्तासुद्धा करून गेले नाहीत. एवढे चिडलेत का माझ्यावर? आणि सानवीला आईसाहेबांनी हाका मारल्या, सानवी बाळा. काव्याने सानवीला हलवलं. अगं सानवी, आईसाहेब काय म्हणतायत, पाय बरा आहे का तुझा? सानवी म्हणाली, सॉरी आईसाहेब, हो बरा आहे माझा पाय आता. आज किचनमध्ये अजिबात येऊ नकोस. ब्रेकफास्ट कर आणि रूममध्ये जा, आराम कर. आता पूजा घालायची आहे आपल्याला. तुला बसता येतंय ना? नाहीतर अजून 2 दिवस जाऊ दे, मग आपण पूजा घालू. सानवी म्हणाली, माझा पाय बरा आहे आता आईसाहेब. तुम्ही पूजा कधी घालायचे ठरवले? आईसाहेब म्हणाल्या, अगं मी गुरुजींना फोन लावला होता काल. गुरुजी म्हटले उद्याचा दिवस खूप चांगला आहे, शुभ आहे. मग उद्या घालायची का पूजा आपण? सानवी म्हणाली, हो चालेल. सानवीला अजिबात करमलं नाही. नुसते रूममध्ये बसून होती एकटीच. काव्या पण तिच्या एका मैत्रिणीच्या लग्नाला गेली होती. तिला यायला खूप उशीर होणार होता, तसं सांगून गेली होती ती. आणि म्हणाली, आता काय करू? तिने थोडा वेळ आईला फोन केला. आईसोबत थोड्याशा गप्पा मारल्या, बाबांसोबत बोलली. मग दुपार झाली. आईसाहेबांनी तिला जेवणासाठी बाहेर बोलावलं. सानवी बाहेर आली, जेवली. आईसाहेबांनी रामूला सांगितलं, रामू, बाहेर अक्षयचा ड्रायव्हर थांबलाय, त्याच्याजवळ बाबासाहेबांचा आणि अक्षयचा डबा देऊन ये. आईसाहेबांनी डबा दिला. सानवी आणि आईसाहेब छान गप्पा मारत जेवत होत्या. सानवीचा थोडा वेळ त्यांच्यासोबत गेला आणि आईसाहेबांना अक्षयचा फोन आला. मीटिंग झाली आहे, मी जेवायला घरीच येतोय. आईसाहेब म्हणाले, अरे आत्ताच डबा घेऊन गेला तुझा ड्रायव्हर. अक्षय म्हणाला, हो का? अक्षयने ड्रायव्हरला फोन केला आणि त्याला म्हणाला, तुला आईसाहेबांनी जो माझा डबा दिलाय तो तू खा, घरी जा आणि घरी जा.
अक्षयने आईसाहेबांना फोन केला. आईसाहेब, मी येतोय घरी, माझा डबा विवेक खाईल, ठीक आहे ना? आईसाहेब सानवीला म्हणाल्या, आता अक्षय येईल, त्याला जेवणासाठी वाढायला थांबते मी खाली. सानवी म्हणाली, आईसाहेब तुम्ही जा वरती विश्रांती करा, मी आहे ना, ते आले की वाढते त्यांना. आईसाहेब म्हणाल्या, अगं सानवी तू आराम कर बाळा, मी थांबते खाली. सानवी म्हणाली, सकाळपासून विश्रांतीच करते आईसाहेब, मला अजिबात करमत नाही एकटं एकटं रूममध्ये, आता थोडं बाहेर बसते म्हणजे माझा वेळही जाईल. आईसाहेब म्हणाल्या, ठीक आहे. आणि आईसाहेब वरती विश्रांतीसाठी गेल्या. तेवढ्यात अक्षय आतमध्ये आला आणि सानवी सोफ्यावर बसली होती आणि अक्षय तिथे आला आणि तिला म्हणाला, सानवी पाय कसा आहे ग तुझा, बरं वाटत आहे ना आता? आणि तो सानवीच्या जवळ गेला. सानवी त्याला म्हणाली, दूर व्हा माझ्यापासून, अजिबात बोलू नका माझ्याशी. तुम्ही जे मौनव्रत पकडले ना सकाळपासून ते तसंच राहू द्या, मुद्दाम करताय ना? आणि अक्षय म्हणाला, हो का, मी मुद्दाम करतो. आणि काल रात्री तू केलं ते मुद्दामच होतं ना? 20 मिनिटं दारात उभा होतो तरी तुझ्या गप्पा संपत नव्हत्या आणि नुसत्या टाइमपास गप्पा होत्या, मला कळत होतं ना. आणि सानवी आत जाऊन आराम कर, तुझा पाय कसा आहे, दुखत नाही ना आता जास्त? आणि सानवी त्याला म्हणाली, तुम्हीच बघा माझा पाय कसा आहे. आणि अक्षय हसला आणि तोही सोफ्यात बसला आणि तिचे दोन्ही पाय त्याच्या मांडीवर घेतले. हळूहळू तिच्या तळपायांना गुदगुल्या करायला लागला आणि सानवी खूप हसायला लागली आणि त्याला म्हणाली, शांत बसा ना. आणि अक्षय म्हणाला, फक्त तुझ्यासाठी आत्ता आलोय, मीटिंग खूप छान झाली, दुबईचे क्लायंट आपल्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करायला तयार आहेत. सानवी म्हणाली, वाव, आणि फक्त तुझ्यासाठी लवकर घरी आलोय. तुला काय वाटतं, फक्त तुलाच करमलं नाही का आणि तुलाच वाईट वाटलं? मला सुद्धा वाईट वाटलं आणि मी फ्रेश होऊन आलो, मला जेवायला वाढ, चल लवकर, भूक लागली आहे. सानवी म्हणाली, हो. अक्षय फ्रेश व्हायला गेला तोपर्यंत सानवीने जेवण गरम करून डायनिंग टेबलवर सगळं आणून ठेवलं आणि अक्षय खाली आला. सानवी आणि अक्षय दोघेच होते खाली. कुणालही कॉलेजला गेला होता. अक्षय सानवीला म्हणाला, सानू, काव्य कुठे आहे ग? अजिबात आवाज नाही येत. सानवी म्हणाली, ती तिच्या मैत्रिणीच्या लग्नाला गेली. सकाळपासून मी एकटीच बसलीये रूममध्ये. आईसाहेबांनी किचनमध्ये सुद्धा मला काही करून दिलं नाही आणि तुम्ही असे वागलात त्याच्यामुळे मला तर पुढे काही बोलणार इतक्यात सानवी शांत झाली. मला तर काय काय नाही. सानवी म्हणाली, करमत नव्हतं ना? सारखी माझी आठवण येत असेल हो ना? सानवी म्हणाली, हो, आणि वाईटही खूप वाटत होतं कालबद्दल. बोलता बोलता अक्षयचंही जेवण झालं आणि तो सानवीला म्हणाला, सॉरी बायको.
आणि सानवी पण त्याला म्हणाली, सॉरी अक्षयराव. आणि अक्षय तिला म्हणाला, आता मला थोडं प्रायश्चित्त करू दे ना. आणि अक्षय त्याचे ओठ तिच्या ओठांजवळ घेऊन गेला आणि सानवी खूप म्हणजे खूप लाजली आणि त्याला ढकलणार इतक्यात अक्षयने तिला उचलून घेतलं आणि गोल गोल फिरवलं. सानवी म्हणाली, काय चाललंय तुमचं, सोडा मला बरं खाली. आता तुला इथे नाही सोडणार, डायरेक्ट काव्याच्या बेडरूममध्ये तिथे बेडवरच ठेवणार. आणि सानवी घाबरून त्याला म्हणाली, आओ बघेल ना कोणीतरी, आईसाहेब येतील खाली, नाहीतर दादासाहेब येतील, उठतील ते आता, त्यांची उठायची वेळ झालेली आहे. आणि अक्षय पटकन तिला घेऊन काव्याच्या बेडरूममध्ये गेला आणि तिथे तिला बेडवर ठेवलं आणि सानवीने लाजूनच तिच्या चेहऱ्यावर हात ठेवला आणि तो काय बोलणार इतक्यात तिने विषय बदलला. त्याला म्हणाली, एवढा नवरा प्रेम करतोय पण त्या नवऱ्याचा फोन नंबरसुद्धा माझ्याकडे नाही आहे. हो का, अगं मग घे ना, का मी देऊ? अक्षय काय बदमाशी करायच्या आत सानवी म्हणाली, बास झालं आता, आराम करा आणि मला पण आराम करू द्या. अक्षय म्हणाला, झालं, अगं थांबू दे ना मला, इथे थोडा वेळ जरा गप्पा मारू दे तुझ्यासोबत. काव्य पण नाही बघ बेडरूममध्ये. हो नाहीये, पण आता जा वरती, थोडासा आराम करा आणि खाली या, तुमच्यासाठी नंतर स्पेशल चहा बनवते मी. सानू, तुझा नवरा चहा नाही घेत ग, तो कॉफी घेतो आणि फक्त सकाळी. काय हो, रागात असलात ना तुम्ही की मला ना सानवी म्हणता आणि असे लाडात आलात ना की मला सानू म्हणता. मग तुला काय म्हणायचं सांग, आता ते तुझ्या वागण्यावर डिपेंड आहे. जर मी तुला सानवी म्हटलो तर ओळखून जा मला राग आलाय, आणि तुला जर सानू म्हटलो तर तेही ओळखून जा, आता माझा राग गेलाय. आणि तेवढ्यात आईसाहेबांनी सानवीला हाक मारली, सानवी रूममध्येच आहेस ना? अक्षय सानवी आतमध्ये घाबरले. आईसाहेब रूममध्ये येणार तेवढ्यात सानवी बाहेर गेली. आईसाहेब तिला म्हणाले, अगं सानवी, गुरुजींचा फोन आला होता, तर ते म्हणत होते सगळी सामग्री मी आणतो, उद्या सकाळी 10 वाजता येणार आहेत ते, तर तुम्ही दोघेजण तयार राहा. अक्षयच्या रूममध्ये गेले होते मी, पण तो मला काही दिसलाच नाही. मला असं वाटलं की तो खाली असेल, पण तो खाली पण नाही आहे. कुठे गेलाय गं? आता काय सांगणार सानवी? आईसाहेब सानवीला म्हणाल्या, अगं जेवायला तरी आला होता ना तो? सानवीच्या तोंडातून शब्दच फुटेना. सानवी त त ते ना, अगं अक्षय आला होता ना जेवायला? आईसाहेबांनी परत विचारलं. आता सानवी चांगलीच कात्रीत सापडली होती. आता आईसाहेबांना काय सांगणार? तेवढ्यात दादासाहेब बाहेर आले आणि आईसाहेबांना आवाज दिला, समीक्षा अगं ऐकतेस का? आणि आईसाहेब दादासाहेब आले म्हणून त्यांच्याकडे गेल्या आणि सानवीने मोठा सुस्कारा सोडला आणि म्हणाली, आज दादासाहेबांमुळे वाचले. तरी मी यांना म्हणत होते वरती जावा वरती जावा, पण अजिबात ऐकायचं नाही माझं. अक्षय तिथेच दारामागे लपून बसला होता आणि सानवी म्हणाली, यायचं ना बाहेर आईसाहेबांना, का घाबरून दरवाजाच्या मागे लपला होतात?
आणि अक्षय तिला काय म्हणणार इतक्यात तिला म्हणाला, सानू बाय, माझी आई, मला जाऊ दे. आणि सानवीने त्याचा हात धरला. अजिबात जायचं नाही, आईसाहेबांना ओरडून सांगते. थांबा की तुम्ही इथे आहात. अगं बाई जाऊ दे. नको ना, कशाला? आणि आईसाहेबांना जर कळलं ना ह्यासाठी घरी आलोय तर माझं काय खरं नाही. जाऊ दे गं सानू प्लीज. आणि अक्षय पळतच त्याच्या रूममध्ये गेला आणि सानवी हसायला लागली. अक्षय सानवीचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलशी कनेक्टेड रहा. आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. Please like, share, subscribe, press bell icon, म्हणजे आपल्या पुढील भागाचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवर लगेच येतील.